श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की घरातील कलह, अशांतता, वाईट शक्ती, आजारपण, नकारात्मकता कशी काढायची ते. तर घरात हा एक धूर आहे जो मी तुम्हाला सांगणार आहे. तो जर तुम्ही केला तर त्याने तुमच्या घरात खूप फरक पडेल. म्हणजे घरात भांडणं होणार नाही, नकारात्मकता येणार नाही, जी असेल ती सगळी निघून जाईल. तर त्यासाठी तुम्हाला लागणार आहे कडुलिंबाचे पानं लागतील 4-5, एक चमचा तांदूळ लागेल, दोन कापुराच्या वड्या लागतील आणि त्याच्यानंतर धुनी लागेल, नाहीतर गुगुळ धूप लागेल. गुगुळ धूप किंवा धुनी दोघांपैकी एक घेतलं तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेस, संध्याकाळ झाली, पूजा वगैरे करून दिवाबत्ती झाली की त्यानंतर एक भांडं घ्यायचं, म्हणजे एक मोठी पंती घेतली तरी चालेल किंवा मातीचं भांडं घेतलं तरी चालेल, नाहीतर जे असं भांडं किती तुम्ही वापरत नाही ते घेतलं तरी चालेल. त्या भांड्यामध्ये एक चमचा तांदूळ टाकायचे, त्यावर 2 कापुराच्या वड्या टाकायच्या, त्याच्यावर गुगुळ धूप नाहीतर धुनी टाकायची आणि ते लावायची, म्हणजे ते बरोबर त्याचा धूर होतो. त्याच्यानंतर त्यावर कडुलिंबाची 4-5 पाने टाकायची. त्याच्यानंतर ते जे धूर झालेलं मातीचं भांडं असेल ते मुख्य दरवाजावर यायचं. त्याच्यानंतर रांगोळी घ्यायची. सकाळी जर लक्ष्मीची पावलं काढलेली असतील तुम्ही उंबरठ्यावर तर काढायची गरज नाही, आणि नसेल काढलेले तर लक्ष्मीचे पावलं काढायचे उंबरठ्यावर, त्याला कुंकू हळद व्हायचं. त्याच्यानंतर तो धूर घेऊन मध्ये यायचं आणि पूर्ण घरात फिरायचं. जेवढे रूम असतील तेवढ्या सगळ्या रूममध्ये फिरायचं. त्याच्यानंतर परत यायचं मुख्य दरवाजावर. मग मुख्य दरवाजाच्या मध्ये म्हणजे आपल्या घरामध्येच कोणत्याही साईडला तुम्ही ते भांडं ठेवलं तरी चालेल किंवा देवाजवळ ठेवलं तरी चालेल. आणि मग करायची आरोग्याच्या देवीला, लक्ष्मी मातेला आणि जे आपल्याला संपदा देते त्या तिघ देवींना हात जोडायचा, नमस्कार करायचा आणि म्हणायचं की हे आरोग्याची देवी, तुम्ही आमच्या घरामधलं आजारपण सगळं काढून टाका आणि आमच्या घरात सगळं व्यवस्थित राहू द्या, सगळे लोक निरोगी राहू द्या. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की आमच्या घरात तुझा नेहमी वास असू दे, लक्ष्मी जाऊ दे. त्याच्यानंतर संपदा या देवीला प्रार्थना करायची की आमच्या घरातली सगळी नकारात्मकता जाऊ दे, सगळं व्यवस्थित होऊ दे, अशी प्रार्थना करायची. आणि हे तुम्ही महिनाभर करू शकता, तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल. करून बघा. श्री स्वामी समर्थ.